हां, नमस्कार. मी अ, महाबळेश्वरपासून एक अ, सहा किलोमीटर मांगर म्हणून गाव आहे, मधाचं गाव म्हणून आहे, त्या गावामध्ये अ, आलो आहे. आणि त्यांचं मला वाटते लोखंडी केसिंग बऱ्यापैकी शंभर फूट आहे आणि मला वाटते ते म नव्वद फुटाच्या दरम्यान ते पाणी त्यांना चालू झालेलं आहे. आणि ती आडवी होलं आपण ती करून आपण ते होलं पाडून आपण ते पाणी आत घ्यायचं आहे. तर आपलं जे मशीन आहे ते एस एस लोहार बोर केसिंग मशीन पिंपळगाव खुर्द तालुका कागल अ, या नावानं आहे. तर आपला एक अ, वरती आम्ही त्याचं एक डेमो दाखवतो आहे, होल कसं पडतं आहे, काय पडतं आहे. तर हे आपलं आहे ते आता लोखंडी आहे. तर ह्या पद्धतीनं आपण ते आता ते करणार आहे. एक डेमोसाठी आपण नंतर दाखवतो तुम्हाला होल. ओके, धन्यवाद. हां, नमस्कार. आता जे आपण अ, जे लोखंडी केसिंगला जे होलं मारली ती बऱ्यापैकी खाली अठ्ठ्याण्णव फुटापासून वरती एक साठ फूट राखलं आणि त्याचा रिपोर्ट आपल्याला मिळाला. आता पाणी पस्तीस चाळीस फुटावर पाणी आलेलं आहे, त्यामुळं काय अडचण नाही. आता पाणी अ, बऱ्यापैकी मोटर चालू केल्यानंतर त्याचा रिपोर्ट डायरेक्ट मिळणार आपल्याला. धन्यवाद. ओके.